नमस्कार मंडळी, तर आमच्याकडे चाकरमानी इले जत्रेक तुमका माहितीच असा, मी सांगितलंय. आणि चाकरमानी गावाक इले, मुंबईकरी गावाक इले काय गावातला काय काय करून खातात, जसे आम्ही खापरोळे केले, टोपातला केला. तर आमच्याकडे त्याच्या उलट पण असता, आमचे मुंबईकरी आमच्यासाठी काय काय बनवतात. <laughs> तर त्याच्यातच आमचे मोठे जाऊबाई जे असतात, काकी आमची, ती पाणीपुरी बनवता. ती कशी बनवता ती तुमका मी आता दाखवतले. तर पहिल्यांदा आधी बघूया साहित्य काय काय घेतलंय ना. चला सांगा.
पाणीपुरीचं पाणी करू.
हां,
पुदिना, कोथिंबीर, मिरची, चिंच, आलं, लसूण, थोडीशी मिरी, थोडीशी दालचिनी आणि जिरं आणि काळं मीठ आणि साधं मीठ.
जेव्हा बनवतलो आपण तेव्हा.
तेव्हा हां.
ओके. ह्या काय काय हा?
नंतर गो गोड चटणी.
हां,
गोड चटणीला खजूर, गूळ आणि चिंच.
चिंच भिजत घातलेलास खजूर
हां हां, खजूर भिजत घातलेलो आणि थोडा काळा मीठ घालायचा आणि साधं मीठ घालायचं.
आणि त्या मिक्सराक लावायचा सगळा आणि शिजवायचा, होय ना?
मिक्सराक लावायचा, शिजवायचं. हां, हो, हा शिजवायचं असता.
शिजवचा असता. ओके. आणि ह्या काय?
नंतर ही लाल चटणी बनवणार.
हम्म.
थोडासा टोमॅटो आणि लाल मिरची, काळं मीठ, साधं मीठ.
हम्म. आणि ह्या शेवपुरीसाठी
नं शेवपुरीसाठी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, बटाटा आणि शेव आणि पुरी.
बटाट उकडलेलो. आणि ह्या पुरी, शेवपुरीची शेवपुरी.
हां, शेवपुरीची शेवपुरी, पाणीपुरीची पाणी.
आणि ही आपली पाणीपुरीची.
आणि हा रगडा.
ह्याच्यात काय काय घातलास?
रगड्यामध्ये का सफेद वाटाणे आणि काळं मीठ, हळद आणि साधं मीठ.
आपला मीठ रेग्युलर.
रेग्युलर.
तर काळा मीठ घातला काय त्याच्यात तो वेगळा वास येता ना.
हां, तोच तर पाणीपुरीचा खरो वास असता.
चला सुरुवात करूया मग. काय कसं करतास तर दाखवा आमका.
हां, आधी पाणी करूया.
पाणी दाखवा पहिला पहिला. हां, मिक्सरला लावतास.
मिक्सरला लावायचं सगळं.
ओके. पाणीपुरीची ऑर्डर देणार हे बस उभे रावलेत ते. किती खात असते बघ.
बघावं लागणार ते, डाऊल घ्यावं.
हम्म.
पाणीपुरी मसाला.
जिरा वाट नंतर टाकूया.
नको,
हा, काळा मीठ नको ना आता?
आम्ही आईच्या मम्माला बघते.
नाही, बर्फ काढ.
आईच्या मम्माला
काढू बरोबर, लगेच थंड होतो.
होऊ दे ना, आता थोडं दाखवूया ना ह्याच्यात.
पडना दिसत तसं चांगलं असं
काळं मीठ कुठे ठेवलं?
थंड होच्यासाठी तो बर्फ तेवढ्या वेळात वितळतो, आपण खाऊ घेईपर्यंत.
असं पण दिसते, असं हिरवं दिसतं, हिरवं सगळं हिरवं दिसते.
नाही, ते फ्रीजमध्ये ठेवूया ना पाणी.
नको ठीक आहे, हे बघ.
साधा मीठ आणि काळा मीठ.
नंतर टेस्ट करावं लागेल.
मी मी टाकून
अरे बाबा, हळू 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 अंगावर उडणार
मी ते कुठे पडले आहेत?
नाही पडले.
नाही ते सगळे टाकू द्या. आता वाकडं करणार ती काकी, टाकणार ते. तू सोड बाजूला राहा.
बर्फ त्याच्यात नाही, हिरवे झाले.
बर्फ हिरवे झाले.
हो, हे बघ, बर्फ हिरवे झाले.
चल.
चला पाणी रेडी. आता दुसरा करू काय घ्यावा. चला खजूर, चिंच आणि गूळ ह्याच्यातच खरा सार असता नाही हो. बाहेर ठेल्यावरची जी पाणीपुरी खातो ना त्याची जी टेस्ट असतात ती ह्याच्यात असता नाही हो, खजुराच्या चटणीत.
हा, खजुराची चटणी.
आणि ते ना सांगणार नाही कशी बनवतात.
शिव पुरी
काय देव्या देव्या थांब.
शेवपुरी नको दिला, पाणीपुरी नको, चहापुरी पाहिजे.
पुरी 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 हे मिक्स करून
ते ठेल्यावरची असतात त्याच्यात ही असतात चटणी शेवपुरी.
असते, पण बापा नुसतं चटणी हे घालतो, लाल मिरची.
हे तर मी टाकते, मी टाकते. हे बाबा
दे ना दोन
हे
टोमॅटो घालणार ना?
मिनिटं थांब.
नाही काय माहित नाही ना बापा, नुसती मिरची असते वाटतं ना.
द्या तुम्ही.
हम्म.
मी टोमॅटो घालते जरासं.
लाल.
तिखट तिखट दिसता हो लाल एकदम.
हम्म?
खूप तिखट असते का
मीठ घालतलस काय?
रगडामध्ये राखू समजलं.
रगडामध्ये? काय
धना जिरा
घालू गं? घाला, आपल्याकडे हा पावडर धणा जिऱ्याची.
पावडर
मी आपला ढवळून तरी बघते, माझा आपला हात लागा. <laughs>
बस ना तर पावडर
आम्ही आपली खाणारी फक्त, ह्या असला का आपल्याक नाही आहे ना बाबा. कलर एकदम भारी इलो. धना पावडर रगडो गरम करतालच काय खाऊ घेताना?
होय तर.
परत गरम करू तो थंड झालो तो.
ते बरोबर झालं.
ह्याचा काय बंद करू?
बघ उकळा हे आला.
उकळी मस्त उकळी इलेली या झाली नाही आता बंद करू?
होय,
सेल्फ सेल्फ सर्व्हिस हा काय?
वेळ लागतो तिला शेवपुरीला करायला.
काकी, मी तीन फोडले.
तर मंडळी चुप, आवाज बंद. तर येवा पाणीपुरी खाऊक, शेवपुरी खाऊक. आणि काय हो तुमच्याकडे? panipuri, shevpuri,
panipuri, shevpuri,
ragda patties,
ragda ragda patties नाही असं नुसतं रगडा,
रगडापुरी.
रगडापुरी.
रगडापुरी, रगडापुरी खाऊ केव्हा. आणि आता आमच्या वहिनी बनवलेले आहेत, ते कसे बनवतात तर तुमका आता दाखवते की काय असतं माहिती या, गंमत सांगते. ह्या सगळ्या त्यांनी बनवले नाही, पण त्याच्यात ताजा घालतात ना पुरी येत तर आपण त्याचा पण काहीतरी प्रमाण असतं काय माहित नाही. मी बनवलंय ते काय बरी लागणार नाही बघा, त्याच्यामुळे तेच कशी बनवतात त्या बघूया आणि खाऊया.
तुला खा.
खा.
तर पहिली पहिली प्लेट आजीसाठी
बस.
बस हा.
चालली आहे आणि आता आजी सांगतली कशी झाली आहे.
ए
सांग.
ए मामा ते दे. हे कर.
अगे खा, आमका काय सांगतोच नाही कसा काय बघू नको, खा.
बघतोय काय ता
आणि कशी झाली ती सांग. कशी झाली?
थांब थांब.
बरी आली.
बरी आली? चला आता आमका खाऊ करत नाही.
हे हवी.
हाताला लागत नाही ते पुरी.
ही तुमची मुंबईवाल्यांची शेवपुरी. आमच्याकडे ना बरेचसे जे शेवपुरी देतात ती ह्याच्यातलीच देतात. काल जत्रेत खाला ती कशात होती शेवपुरी?
हो, पाणीपुरीच्या पुरी.
पाणीपुरीच्या पुरीतच होती ना?
हो.
मग माका तीच आवड. तुला नको का? खाऊन तर बघ, पाणीपुरी खाऊन बघ, शेवपुरी नको तर.
नको.
काकी बघ बनवते मस्त पैकी. हा हे भारी झालं.
गोड ना.
ते झाकणा उघडा, झाकणे उघडा ते दिसाने.
आधी पाणी. तिका पाणीपुरी दे करू, शेवपुरीच करतोय. काय रे?
काय होईल का?
आजीला पाणीपुरीच्या पुरीत शेवपुरी
काय हवं?
काय रे, आधी दोन पाणीपुरी पण दे.
करून देवा, नुसती पाणीपुरी पण देवा तिका. पहिलं गेलो रगडो. मी आता लक्षात ठेवते, म्हणजे व्हिडिओ बघून पण मला करून बघून खाऊ का वाटतं.
नंतर गोड चटणी. पण तोपर्यंत हे नरम होणार.
असू दे हो, चालेल, मी घेईन ती प्लेट.
गोड चटणी.
आरती मठात आरती चालू आहे, तीच आवाज येतो.
मस्त आवाज येता ना एकदम क्लिअर.
हो इकडे स्पष्ट येतं.
हा घातली आणि पाणीपुरी.
रोज पावणे साताक सुरू होता. टोमॅटो, कांदो, कोथिंबीर, बटाटा.
सांगा ना.
बटाटा आता शेवपुरीसाठी.
हा पाणीपुरी ते फक्त कांदा टोमॅटो आणि
हम्म, एवढंच.
ह्या आमका माहित काय, आम्ही शेवपुरी आणि पाणीपुरी. पाणीपुरी म्हणजे नुसत्या पुरीत पाणी घातलेला आणि बाकीचा सगळा काय काय नाही.
इथं कोणा कोणा काय घालू तुला?
नुसती झीज घाल.
काय पण त्याच्यात.
त्याच्यात सगळ्यात घाल, फक्त घट्ट पुरी घाल.
पाणीपुरीत द्यावा होती का नुसता पाणी घालू.
मला पण दे.
मला द्या, मला द्या, मला द्या, मला द्या, मला
चाट मसाला, मीठ आणि ते काय आहे?
मला शेवपुरी दे.
काळं मीठ, सफेद मीठ, काळं
ओ बाबा,
काळं मीठ आहे.
मीठ, सफेद मीठ,
ओ बाबा,
दुसरा काय आहे?
होय होय.
चाट मसाला,
अं,
तिखट चटणी.
ठीक आहे.
हिरवी चटणी हवी होती पण ती सगळं पातळ होते.
हे टाकली होती.
मस्त.
मस्त. चला, समाधान झाला एकदाचा पण पाणीपुरीवर.
परफेक्ट परफेक्ट पर
भरपेट.
वाचव लागेल, बाकी काय कोथिंबीर
ग काकी, काकी, मला अजून दे, मला अजून दे.
हा.
फोडलेलं पाकिट कुठे? परत फोडलेलं पाकिट कुठे?
तर पाणीपुरी आणि शेवपुरी आणि आता ती मी खातलय.
लागलाय बाप्पा.
गपचूप खातात म्हणजे बरा झाला, समजला.
काय
आधी ना खाऊन तरी बघ, मला म्हणणार तुला कसं येते.
असं कोण म्हणतं?
आई आणि कोण शेव.
आज.
तर असं मस्तपैकी पाणीपुरीचा कार्यक्रम झालेला हा. तुम्ही पण येवा, panipuri shevpuri खाव आणि असेच परत परत <laughs> मुंबईकर येत रवाने, म्हणजे आमका बरा बरा काय काय खाऊ खाऊ.
हम्म.